नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज 4 December 2025. पाहूया प्रेमाच्या दुनियेत तुमच्यासाठी काय खास आहे. मेष राशी. आजचा दिवस तुमच्या प्रेमासाठी रोमांचक आणि उत्साहपूर्ण आहे. प्रेमात कलात्मकता आणि नव्या भावना प्रकट होतील. आपल्या मनातील प्रत्येक भावना आज मोकळेपणाने व्यक्त करा. छोटासा उतार चढाव आला तरी भावनांवर नियंत्रण ठेवा. आजचे रोमांटिक क्षण खास ठरणार आहेत. वृषभ राशी. आज एखादा करीबी किंवा तुमचा साथी तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतो. छोटे गोड सरप्राईज मिळू शकतात. जर नात्यात नवी सुरुवात होत असेल, ती तुमच्या दोघांजवळीक वाढवेल. आत्मविश्वास ठेवा, कारण प्रेमात तुमचं सौंदर्य चमकतंय. मिथुन राशी. जर तुम्ही कोणत्या गुप्त किंवा रहस्यमय नात्यात असाल, तर आज ती गोष्ट व्यक्त करण्याचा योग्य दिवस आहे. शब्दांवर नियंत्रण ठेवा आणि जोडीदाराला इम्प्रेस करण्यासाठी काही खास करण्याचा प्रयत्न करा. काम आणि प्रेम दोन्ही संतुलित ठेवा. कर्क राशी. नवीन लोक ओळखीत येतील आणि त्यात एखादी खास व्यक्तीही भेटू शकते. प्रेमाबद्दलचे विचार तुम्हाला उत्साहित करतील. साथीदाराशी संवाद ठेवा आणि धैर्याने प्रत्येक गोष्ट हाताळा. सिंह राशी. तुमचं लक्ष आज क्रशला इम्प्रेस करण्यावर असेल. आत्मविश्वास वाढेल आणि संभाषण चांगलं होईल. विवाहितांसाठी समर्पण आणि आदराचा दिवस. नवे मित्र आणि नात्यात नवीन ताजेपणा. कन्या राशी. आज आपल्या साथीदारासाठी वेळ काढा. प्रेम आणि रोमॅन्स तुमची प्राथमिकता राहील. अचानक छोटी समस्या आली तरी धैर्याने आणि शांततेने तुम्ही ती सोडवू शकता. तुला राशी. हृदयाशी जोडलेली नाती आज सर्वात महत्त्वाची असतील. सोबत वेळ घालवा आणि दिवस सुंदर बनवा. घरी काही खर्च येऊ शकतो, पण प्रेमात घालवलेला वेळ कधीच वाया जात नाही. वृश्चिक राशी. प्रेमाची ऊर्जा तुमच्यात उत्साह भरेल. एकमेकांना माफ करा आणि सहकार्य वाढवा. आजची तुमची बांधिलकी नात्याला अधिक मजबूत करेल. धनुराशी. तुमची बोलण्याची शैली प्रेमाला बळ देईल. कामामध्ये व्यस्ततेमुळे दुरी जाणवली तरी समजून घेऊन प्रेम जपा. नात्यात समाधान टिकून राहील. मकर राशी. तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात आनंदी आहात आणि ते आणखी चांगलं करण्याची इच्छा आहे. काही नवीन करा. स्मित आणि कौतुक नात्यात गोडवा वाढवतील. कुंभ राशी. पार्टनरशी मोकळेपणाने बोला. भावना व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. आज परिसरात रोमांसचं वातावरण आहे. तुमच्या विचारांना आज साथीदार पूर्ण साथ देईल. मीन राशी. आज कोणत्या शुभचिंतकासोबत वेळ चांगला जाईल. काही अचानक घडणारी समस्या सावधानी मागेल. प्रेम आणि कुटुंबात समतोल साधा. या समतोलामुळे नात्यात शांतता राहील. तर मित्रांनो, प्रेमात राहा, कारण प्रेम दिलं तर प्रेम परत येतच. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर. Thank you and love you all.